येणाऱ्या काही वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या, देशातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो की आमच्या राजाच्या स्मारक आम्ही इतकं भव्य दिव्य ते उभं करू की बाकी सगळ्यांना पण थोडं लाज वाटेल अशा पद्धतीचं स्मारक आम्ही इथे उभं करून तुम्हाला दाखवू. हा आमचा शब्द आहे तुम्हाला. कारण का ह्याच्यात तडजोड करण्याचं काहीच कारण नाही. कारण का ज्या राजामुळे आज आपण हिंदू म्हणून स्वतःची ओळख सांगतो, हिंदू आमचं आडनाव सांगू शकतो, त्या राजाने जे आमच्यासाठी बलिदान दिलं त्या राजासाठी अगर आम्ही स्मारक उभं करू शकलो नाही तर आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचा का? हा खरं म्हणलं तर मुळात प्रश्न आहे. कारण का छत्रपती संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावाच्या आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असते. कोण शेख असता, कोण खान असता. आता जे काही हिंदू आडनाव लागलेत ना ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. कारण का स्वराज्याची लढाई, हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे. मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या कार्ट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली, आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला, हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे, ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशाणे आहेत, जास्त शिकलेले, त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही, शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही, कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर, सगळं झूट आहे. उभं राहायचं इथे या व्यासपीठावर सांगा, इतिहास आम्हालाही कळतो, तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो. म्हणून उगाच आमच्या राजाची बदनामी करू नका. जे काय हिंदू धर्माच्या विरोधात.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.